नमस्कार, Maha M T बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, माझ्याबरोबर योगेश व्हिडिओग्राफर आहेत. आज आपण मंगळवारी आपले परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांच्या फिलिपाईन्स या दौऱ्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. मंगळवारी जेव्हा एस. जयशंकर फिलिपाईन्सला गेले तेव्हा त्यांनी फिलिपाईन्सचे परराष्ट्रमंत्री एनरिक मॅनालो यांच्याबरोबर प्रदीर्घ चर्चा केली. इथे फिलिपाईन्स हा काय प्रकार आहे हे आपल्याला सांगणं आवश्यक आहे. फिलिपाईन्स हा देश आग्नेय आशियामध्ये दक्षिण चीन समुद्राच्या दक्षिणेला खूप बेटांनी बनलेला असा देश आहे. जरी त्या देशात तीन प्रचंड मोठी बेटं असली, लुझॉन नावाचं त्यातलं एक बेट आहे, मिंदानाओ एक बेट आहे, पिनॉय नावाचं एक बेट आहे, त्याच्याशिवाय एकूण त्या बेटांची संख्या सात हजार सहाशे एक्केचाळीस आहे. आणि ही संख्या थोडीफार बदलत असते बरं का, कारण काही काही लहान बेटं भरतीच्या वेळेला पाण्याखाली जातात आणि ओहोटीत ती पुन्हा उघडी होतात. अशी या फिलिपिन्स देशाची गंमत आहे. अतिशय निसर्गरम्य समुद्रकिनारे तिथे कोरल म्हणजे प्रवाळा द्वीप आहेत आणि खूप प्लेझंट आहे. मिंदानाओ येथे एक प्रचंड खोल दरी आहे. त्या दरीची खोली साधारण साडेसात ते नऊ मैल इतकी आहे. जगातली सर्वात जास्ती खोल दरी, समुद्राच्या आतली दरी बरं का, म्हणून मिंदानाओचा उल्लेख होतो. अशा या फिलिपिन्स देशाचं पंधराशे शेहेचाळीस साली जेव्हा स्पेनमधला एक नाविक तिथे गेला आणि त्याला ते बेट सापडलं, सापडलं म्हणजे बेट आधीचंच होतं, हा युरोपियन नाविक तिथे पोचला, त्यांनी त्या बेटाचं नामकरण हे आपला राजा फिलिप कॅस्टिल म्हणून एक स्पेनमधला त्या काळचा राजा होता, दुसरा फिलिप, त्याच्या नावाने याचं नाव फिलिपचं बेट असं ठेवलं. पुढे तेच नाव हळूहळू दृढ झालं आणि या देशाचं नाव फिलिपाईन्स असं पडलं. फिलिपाईन्स आणि महाराष्ट्राची तुलना केली तर खूप साम्य आढळतात. महाराष्ट्राला अर्थात फिलिपाईन्स एवढा किनारा नाही आहे, कारण महाराष्ट्र नुसता एका बाजूलाच समुद्र आहे, फिलिपाईन्सच्या तर सगळ्या बाजूनी समुद्र आहे. परंतु फिलिपाईन्सचं क्षेत्रफळ साधारण तीन लाख स्क्वेअर किलोमीटर आहे, महाराष्ट्राचं त्याहून थोडंसं जास्त आहे. फिलिपाईन्सची लोकसंख्या अकरा कोटी पंच्याऐंशी लाख आहे, महाराष्ट्राची बारा कोटी चार लाख आहे. तर अशी काही साम्य आहेत. म्हणजे साधारण बेटाचा आकार केवढा आपल्या लक्षात यावं. पण या बेटांपैकी काही बेटं ही फिलिपाईन्सपासून दोनशे तीनशे किलोमीटर लांबसुद्धा आहेत, दूर, तितकी दूरसुद्धा आहेत. आणि त्यांचा जो शेजारी आहे अत्यंत म्हणजे ज्याला बकासूरच म्हणता येईल आंतरराष्ट्रीय राजकारणात, असा चीन हा त्यांचा दुर्दैवाने आपल्यासारखाच शेजारी आहे. उत्तरेकडचा शेजारी त्यांचा, उत्तर आणि पश्चिमेकडे चीन हा शेजारी आहे.
त्या चीननी खूप आधीपासनं फिलिपाईन्सच्या बेटांवरती आपली मालकी दाखवायला सुरुवात केली. त्याकरता चीननी भारताबरोबरचे त्यांनी शस्त्र वापरलं होतं, म्हणजे नकाशे तयार करायचे. चाऊ एनलाई जेव्हा नेहरूंच्या भेटीला आले होते तेव्हा चीनमध्ये असे नकाशे बनवले गेले होते की संपूर्ण अरुणाचल, तेव्हा त्याला नेफा म्हणत, तो नेफा प्रांत चीनचा भाग दाखवला होता, तिबेट चीनचा भाग दाखवला होता. तेव्हा काही हे नक्की झालेलं नव्हतं. नेहरूंनी तक्रार केली, ते म्हणले अहो काय झालं, हे नकाशे जुने नकाशे करणारे लोक आमचे जुनाट असतात, ते काहीतरी जुने नकाशे घेतात, आम्ही गेलो की ते बदलून टाकू, तुम्ही याची काळजी करू नका. निखालस खोटं बोलण्यामध्ये चीनचा हात कोणीच धरणार नाही आणि भोळसटपणे त्या खोटं बोलण्यावर विश्वास ठेवण्यामध्ये नेहरूचा हात कोणी धरणार नाही. आपल्याला त्यांनी या नकाशांनी बनवलं, पुढे ते नकाशे बदलले नाहीतच. आजसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा अरुणाचलला भेट द्यायला गेले तेव्हा चीननी अकांड तांडव केलं की आमच्या प्रदेशावरती तुमचे पंतप्रधान भेटीला कसा येतात. याला म्हणतात की हपापाचा माल गपापा किंवा चोराच्या उलट्या बे बोंबा. हा प्रकार चीन सगळीकडेच करतो, पण हा काही फक्त भारतात करतो असं नाही. त्यांनी फिलिपाईन्सच्या बाबतीतही तसंच केलं. फिलिपाईन्सची जी स्प्रॅटली नावाची बेटं आहेत ती बेटं चीननी सरळ स्वतःची म्हणून दाखवली. त्याकरता त्यांनी काय केलं, त्यांनी एक नकाशामध्ये नाईन डॅश लाईन नावाची जादू केली. साधारण दोन हजार बाराच्या आसपास हा लुच्चेपणा चीननी केला, तेव्हा ते दोन हजार नऊ सालीच केला. नाईन डॅश लाईन म्हणजे नकाशावरती बारक्या बारक्या नऊ अशा छोट्या छोट्या डॅशेस काढल्या. डॅशेस म्हणजे आडवी छोटी लाईन, आणि सांगितलं या डॅशच्या आतमधली जागा सगळी चीनची आहे, कारण हे south china sea आहे. दक्षिण चीन समुद्रामध्ये चीन असं समजतो की दक्षिण चीन समुद्र हे म्हणजे चीनच्या मालकीचं एक सरोवर आहे, त्याच्यामध्ये कोणीच दुसरा असू शकत नाही, चीनच फक्त असू शकतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलं स्प्रॅटली बेटं आमच्या मालकीची आहेत. तिथे एक शोल, शोल म्हणजे जरा उथळ असा समुद्राचा भाग असतो, समुद्रामध्ये उथळ प्रवाहाची बेटं असतात, तो थॉम्सन शोल होता. तो शोलसुद्धा त्यांनी सांगितलं आमचाच आहे, म्हणजे सगळं काही जे दिसेल ते आमचंच आहे, आम्ही बोट ठेवू ती जागा आमची, असा एक खुळचट चीनचा आर्ग्युमेंट असतं. फिलिपाईन्स लगेच आंतरराष्ट्रीय न्यायालयात गेलं. आंतरराष्ट्रीय न्यायालयाने निस्पष्ट प्र शब्दामध्ये निकाल दिला की हे चीनचा चावटपणा चालणार नाही, तुम्ही नाईन डॅश लाईन काढा, तुम्ही टेन डॅश लाईन काढा आणि लोकांनी ते मान्य करावं असं होणार नाही, ही बेटं फिलिपिन्सच्याच मालकीची आहेत. परंतु चीननी त्यांना जुमानलंच नाही. पुढे दोन हजार सोळा साली युनायटेड नेशननी सुद्धा फिलिपाईन्सच्या बाजूने निकाल दिला आणि त्यांनी सांगितलं चीनचा या बेटांवर अजिबात हक्क नाही आहे. अजून कमी पडलं म्हणून चीननी या बेटाच्या आसपास आपल्या घरातनं कॉन्क्रीट आणून ओतून सबंध मोठी आर्टिफिशियल बेटं बनवली. म्हणजे काय करायचं, समुद्रात कॉन्क्रीट ओतत जायचं, काही वेळाने कॉन्क्रीटची भिंत तयार होते आणि त्या भिंतीवरती आपली नौदलाची जहाजं आणून ठेवायची, नांगरायला गोदी तयार करायची.
युनायटेड नेशन्सनी त्यांना ते पण सांगितलं की हे सगळं चुकीचं आहे, हे मान्य केलेलं नाही. दोन हजार सोळा साली युनायटेड नेशननी स्पष्ट शब्दात याचा फिलिपाईन्सच्या बाजूने निवाडा दिलेला आहे. युनायटेड नेशनची एक United Nations Convention and on Laws of Open Sea, U N C L O S, UNCLOS म्हणतात त्याला, त्या अनक्लोजनी असा निर्णय दिलेला आहे. पण चीन त्यांना जुमानतच नाही. चीन आंतरराष्ट्रीय कोर्टा कोर्टाला जुमानत नाही, युनायटेड नेशनला जुमानत नाही. चीन फक्त समोरचा शक्तिशाली असलं तरच जुमानतो. हे नेहरूंना त्या काळी कळलं नाही. त्यामुळे भारत दुर्बळ ठेवून त्यांनी चीनशी मैत्री करायचा सल्ला घेतला. चीनला नेहमी चीनला मोठा भाऊ वगैरे काय मानलं देव जाणे, आणि चीन दादागिरी करत राहिला. आता जेव्हा चीनला कळलं की चीनने दादागिरी एकदा डोकलाममध्ये केली, एकदा गलवानमध्ये केली आणि भारताने त्यांना भरपूर ठोक दिला, त्यानंतर चीन आता प्रत्यक्ष दादागिरी करत नाही, शाब्दिक बुडबुडे अजून भरपूर काढतात. जसं आत्ता तुम्हाला सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी अरुणाचलला गेले की लगेच त्यांचा पारा चढतो. आता काय झालं की फिलिपाईन्सनी भारताला विनंती केली की आम्हाला आमची संरक्षण व्यवस्था सुदृढ करायची आहे. एका बाजूला फिलिपाईन्सनी अमेरिकेशी घट्ट संबंध ठेवलेले आहेत, कारण फिलिपाईन्स दुसऱ्या महायुद्धात जेव्हा जपाननी जिंकला होता तेव्हा तो मुक्त करण्याचं काम अमेरिकेचे जनरल मॅकआर्थर आणि त्यांचं सैन्य त्यांनी केलं आणि त्यामुळे फिलिपिन्स आणि अमेरिका यांची अत्यंत घनिष्ठ मैत्री आहे. फिलिपिन्सचे राष्ट्रपती जे कोण असतील ते आणि अमेरिकेचे राष्ट्रपती यांचा अतिशय घनिष्ठ संबंध असतो. आणि अमेरिकेने सांगितलेलं आहे की फिलिपिन्सच्या स्वातंत्र्याकरता, फिलिपाईन्सच्या आत्मरक्षणाकरता आणि त्याला सॉव्हरेन्टी म्हणतात, म्हणजे फिलिपाईन्सचा जो प्रदेश आहे त्याच्यावर फिलिपाईन्सने आपला अधिकार गाजवावा याकरता अमेरिकासुद्धा फिलिपाईन्सच्या पूर्णपणे बाजूने आहे. चीनचा आणखीन तिळपापड झाला की चीनने सांगायला सुरुवात केली दक्षिण चीन समुद्रात अमे अमेरिकेचं काय काम, हा आमचा भाग आहे, फिलिपिन्स आमचा शेजारी, आम्ही आमचात निपटून घेऊ. फिलिपाईन्सने सांगितलं आपसात निपटण्याची वेळ कधीच गेलेली आहे, असलं काही चालायचं नाही. आणि तिथे जे एक बेट आहे त्या बेटाला फिलिपाईन्सचे तिथे आपले माणसं ठेवली आहेत, त्या बेटाला चीनच्या कोस्टगार्डनी वेढा घातलेला आहे. त्यामुळे त्या बेटात जेव्हा सप्लाईज पोचवायचे असतात, ज्याला रिसप्लाय म्हणतात, कारण बेटावरती काही काही गोष्टींची कमतरता असते, तर त्या रिसप्लायची फिलिपाईन्सची जे होड्या गेल्या, बोट नावा गेल्या, त्याच्यावरती या चीनच्या कोस्टगार्डनी वॉटर कॅनन म्हणजे पाण्याच्या कॅननचा मारा केला, लेझरचा मारा केला, मिलिटरी ग्रेड लेझरचा मारा केला, म्हणजे दादागिरी करून त्यांना हाकलून देण्याची व्यवस्था केली. आता जुलै बावीसमध्ये फिलिपाईन्सला नवीन राष्ट्रपती मिळाले, फर्डिनांड मार्कोस ज्युनियर असं त्या नवीन राष्ट्रपतींचं नाव आहे. यांचे पिताश्री पण याच्या अगोदर फिलिपाईन्सचे राष्ट्रपती होते, त्यांचंही नाव अर्थात फर्डिनांड मायक्रोस मार्कोस होतं. त्यांची पत्नी इमेल्डा मार्कोस, जिच्याकडे काहीतरी अठ्ठावीसशे बुटांच्या पेयर होत्या वगैरे, अत्यंत खर्चिक उधळी बाई म्हणून ती प्रसिद्ध आहे.
पण हे फर्डिनांड मार्कोस हे चांगले कडक निघाले. यांच्या आधीचे रॉड्रिगो डुआर्टेस नावाचे जे राष्ट्रपती होते त्यांनी चीनची सामोपचाराची भूमिका घ्यावी असा प्रस्ताव मांडला होता. म्हणजे ते फिलिपिन्सचे पंडित नेहरू समजायला हरकत नाही. पंडित नेहरूवरती मा आपल्या बऱ्याच प्रेक्षकांचा आक्षेप असतो की नेहरूंमध्ये पांडित्य कुठेच दिसलं नाही, तेव्हा आपण त्यांना नुसतंच नेहरू म्हणत जाऊ. असो, तर या रॉबर्ट डु रॉड्रिगो डुआर्टेसनी मात्र सांगितलं होतं की नाही नाही, चीनशी आपण भांडण करायचं नाही, चीन फार मोठा शेजारी आहे, आपण त्यांना मनवून घेऊ वगैरे. चीन मनवण्यातला नाही. स्प्रॅटली बेटं, पॅरासेल बेटं म्हणून तिथेच आहेत, तिथे व्हिएतनामचा हक्क आहे, त्याच्यावर चीन आपला हक्क सांगतो. तरी आपल्याला माहिती आहे एकोणऐंशी साली चीन आणि व्हिएतनामची लढाई झाली आणि व्हिएतनामने चीनला इतका मार दिला की चीनी सैन्य पळून गेलं. चीनची आत्तापर्यंतची जी शेवटची लढाई आहे ज्याच्यात चीननी खरपूस मार खाल्लेला आहे व्हिएतनामसारख्या छोट्या देशातनं. तेव्हा चीन जे सगळं सांगत असतो ना ते दाखवायचे दात आहेत. प्रत्यक्ष लढाईमध्ये चीनी सैन्य कुचकामी आहे. पाकिस्तानी सैन्यासारखं चीनी सैन्य, मग ते मित्र आहेत ते बरोबरच आहे. पाकिस्तानी सैन्य फक्त त्यांच्या लोकांवर अत्याचार करू शकतं, चीनी सैन्यसुद्धा चीनी नागरिकांना लाईनमध्ये ठेवू शकतं. प्रत्यक्ष लढाई करताना चीनच्या सैन्याचा कुठे पाड लागेल असं वाटत नाही. परंतु पुन्हा आपल्या फिलिपाईन्सच्या स्टोरीकडे, तर फिलिपाईन्सनी भारताला सांगितलं की आम्हाला शस्त्रास्त्र पाहिजेत आणि भारताने भारताचं सर्वोत्कृष्ट मिसाईल जे आहे हायपरसॉनिक मिसाईल ब्रह्मोस, ते ब्रह्मोस फिलिपाईन्सला दिलं. साधारण एकतीस अब्ज किंवा तीनशे पंच्याहत्तर मिलियन डॉलर्स म्हणजे एकतीस अब्ज रुपयाची ती तो करार आहे ब्रह्मोस मिसाईलचा. खूप मोठा करार आहे. फिलिपाईन्स भारताचा घनिष्ठ मित्र आहे आणि आता तर ब्रह्मोस मिसाईल तिथे लावण्याची प्रक्रिया सुरू झाली. ब्रह्मोस मिसाईल आपल्याला माहिती आहे की ते जहाजावरनंही उडवता येतं, जमिनीवरनं उडवता येतं, ट्रकवरनं सुद्धा उडवता येतं, विमानातनं सुद्धा उडवता येतं. आणि ब्रह्मोस मिसाईलची गती इतकी जास्त आहे की ते एकदा आपल्या टार्गेटवरती गेलं की त्याला थांबवता येत नाही. त्यामुळे फिलिपिन्सला सशक्त करण्यामध्ये भारताचा फार मोठा भाग आहे. आणि आता जेव्हा जयशंकर फिलिपिन्सला गेले तेव्हा त्यांनी फिलिपिन्सच्या सार्वभौमत्वाचा उल्लेख केला आणि हे पण सांगितलं की प्रत्येक देशाला स्वतःचं सार्वभौमत्वाचं रक्षण करण्याचा पूर्णपणे हक्क आहे आणि त्यासाठी जी लागेल ती गरज, जी लागेल ते स्टेप्स उचलण्याचा त्यांना हक्क आहे आणि त्यांना जी मदत हवी ती भारत करायला तयार आहे. भारताचा आणि फिलिपिन्सचा तीन अब्ज डॉलर्सचा व्यापारसुद्धा आहे, वार्षिक व्यापार. त्यामुळे भारत आणि फिलिपिन्सचे घनिष्ठ संबंध आहेत. चीनला ते भयंकर झोंबलेलं आहे. चीनी वृत्तपत्रातनं ताबडतोब जयशंकरच्या बोलण्यावरती आक्षेप निर्माण केला आहे की जयशंकर आमच्यामध्ये येऊन का टांग अडवत आहेत, आम्ही आणि फिलिपिन्स आपसात निपटून घेऊ. अरे असं कसं निपटून घेऊ? एखादा वीक देश आहे, एखादा दुर्बळ देश आहे, त्याच्यावर तुम्ही दादागिरी करताय. तो दुर्बळ देश अमेरिका, भारत, जपान, ऑस्ट्रेलिया या सगळ्यांची मदत घेणारच आणि चीनने अगदी बडबडायचं काही कारण नाही. चीनला ॲक्च्युली बडबडण्याचं कारण असं आहे की उद्या फिलिपिन्सने ब्रह्मोसने हल्ला केला तर आपली माणसं मरतील. आणि शी जिनपिंग सध्या इतक्या अडचणीत आहेत चीनमध्ये की चीनचे जे सैनिक मेले तर शी जिनपिंगवरती विरुद्ध विद्रोहसुद्धा होऊ शकतो अशी परिस्थिती आहे.
कितीही शी जिनपिंग आणि त्यांचे बगलबच्चे, भारतातसुद्धा आहेत त्यांचे काही बगलबच्चे, त्यांचे अत्यंत घनिष्ठ पार्टनर राहुल गांधी आणि संपूर्ण गांधी परिवार, गांधी वड्रा परिवार हा तर आपल्याला माहीतच आहे. परंतु या बगलबच्च्यांना कळत नाही की चीनची स्वतःची इकॉनॉमी गाळात चाललेली आहे. चीनमध्ये लोकांना खायला पुरेसं मिळत नाही आहे. चीनमध्ये प्रचंड प्रमाणावरती बेकारी आलेली आहे, कारण की को कोविड आल्यानंतर चीनचे बरेचसे ग्राहकांनी चीनचा नाद सोडून दिला आहे. आता बरेचसे जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत ते चीनमधनं भारतात येऊ घातले आहेत. ॲपल आलेलं आहे, सॅमसंग आलेले आहेत, असे बरेच लोक भारतात येत आहेत. त्यामुळे चीनमध्ये बेकारी वाढलेली आहे. बेकार तरुण हे फार एक स्फोटक गोष्ट असते, त्या तरुणांकडनं क्रांती होणारच नाही असं सांगता येत नाही. आणि या सगळ्या घाबरण्यामुळेच चीनला मिरच्या झोंबलेल्या आहेत. आणि भारताचे परराष्ट्रमंत्री असं कसं बोलू शकले, फिलिपाईन्समध्ये जाऊन ते बोलले याचा परिणाम चांगला होणार नाही, अशी शेलक्या शब्दामध्ये विशेषणं चीननी दिलेली आहेत. भारत त्या विशेषणांची किंमत केराच्या टोपली एवढी करतो, कारण चीनची जर भारताशी लढायची इच्छा असती तर त्यांनी केव्हाच ती लढाई केली असती. गालवानमध्ये चोप बसल्यानंतर चीन प्रत्यक्ष लढाईची भाषाच बोलत नाही, हे फार महत्त्वाचं आहे. पाकिस्तान त्यांचा जो मित्र त्याची तर नांगीच मोडलेली आहे आणि पाकिस्तानसारख्या देशाने चीनचे पाच इंजिनियर्स ठार मारले आत्ता परवाच्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगितलं होतं, तरी चीननी पाकिस्तानवर कुठलीही पावलं अजून उचललेली नाही आहेत, लक्षात ठेवा. रशियामध्ये जो हल्ला झाला त्याच्यावरती मी एक व्हिडिओ केला होता. नुकताच पुतीन यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला खात्री आहे की रशियनमध्ये जे ताजिक हल्लेखोर आले होते त्यांचं ट्रेनिंग पाकिस्ताननी केलं होतं. पाकिस्ताननी आता लक्षात ठेवावं की रशिया त्यांची गय करणार नाही आहे. त्यामुळे इकडे चीनचा बगलबच्चा पाकिस्तान, त्याला ठोकण्याच्या तयाऱ्या चालल्या आहेत. दुसरीकडे अमेरिका पूर्ण शक्तीनिशी फिलिपिन्सच्या मदतीला आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे क्वाड म्हणून जो अलायन्स किंवा जे दोस्ती करार झालेला आहे, क्वाड्रिलेटरल सपोर्ट ग्रुप जो आहे क्वाड, म्हणजे त्याच्यामध्ये अमेरिका, भारत, ऑस्ट्रेलिया, जपान, फ्रान्सने आपला विमानवाहू जहाज क्वाडच्या नौदल कवायतीमध्ये पाठवलं होतं आणि क्वाडचा सुद्धा फिलिपिन्सला भरपूर आधार वाटतो. फिलिपिन्सच्या नऊ नाविक तळांवरती अमेरिकेची बेखट बेरोकटोक ये जा सुरू झालेली आहे. चीनच्या विरुद्ध जी भारताने नीती आखलेली आहे की चीनला सगळ्या बाजूने घेरायचं, त्याच्यामध्ये फिलिपिन्स हा एक महत्त्वाचा मोहरा आहे, व्हिएतनाम हा दुसरा मोहरा आहे, मलेशियाशी भारताने संबंध वाढवलेले आहेत, इंडोनेशियाशी वाढवलेले आहेत. चीनची सगळ्या बाजूने नाकेबंदी करण्याचा हा कार्यक्रम चाललेला आहे. उत्तर बाजूला चीनच्या रशिया, व्लादिवोस्टोकमध्ये चीनने व्लादिवोस्टोकचीच मागणी केली होती रशियाकडे, पुतीन म्हणला हिंमत असेल तर येऊन घेऊन जा, हे तेव्हा घडलेलं आहे. त्यामुळे चीन सगळ्या बाजूने घेरलेला आहे. चीनला सध्या सुचत नाही आहे करावं काय.
आपला अंतर्गत असंतोष दाबण्याकरता हुकुमशहा नेहमीच कुठले तरी बाहेरचे शत्रू निर्माण करतात. नाही निर्माण झाले तर अशा कुरबुरी करून आणि खोड्या काढून फिलिपिन्सची जशी खोडी काढली, उद्या जर फिलिपिन्सचं ब्रह्मोस चीनच्या कपाळमोक्षात अडकलं, चीनचा कपाळमोक्ष झाला तर शी जिनपिंगची परिस्थिती गंभीर होऊ शकते. त्यांनी युद्धांचं सर्वंकष रूपसुद्धा होऊ शकतं. शक्यतो असं होऊ नये, पण कुठलाही गुंड जर असला तर गुंडाला दोन थोबाडीत मारल्याखेरीज गुंडांची लाईन जागेवर येत नाही, ते गुंडगिरी करतच राहतात. कदाचित चीन थोबाडीत खाण्याची आता वेळ आलेली आहे. काय होतं तरी आपण बघतच राहणार आहोत. जयशंकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की फिलिपिन्सच्या बरोबर भारत पूर्णपणे आहे आणि भारताने असं जाहीर करून टाकलेलं आहे की फिलिपिन्सला स्वतःची बेटं, स्वतःचं स्वातंत्र्य, स्वतःचा भूभाग, स्वतःचं सार्वभौमत्व राखण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्या अधिकाराचं भारत समर्थन करतो. लक्षात ठेवा, पुढे जर काही घडा घडामोडी घडणार असल्या तर Philippines, Vietnam, Malaysia, Indonesia, Laos या देशांकडनं भारताची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेला मो नरेंद्र मोदी सरकारांचं भारत निश्चितच पुरं पडेल. याच्या आधीचं सरकार असलं तर स्वतःचीच जागा ज्यांना राखता येत नाही ते दुसऱ्यांना काय मदत करणार. इथे भारताची प्रतिमा अतिशय उंचावलेली आहे. दक्षिण पूर्व आशियामध्ये भारताला हे सगळे मैत्र मित्र भेटलेले आहेत आणि या मित्रा मैत्रीचं एक महत्त्वाचं कारण या सगळ्यांवरती चीनचा एक कायम दबदबा असतो, चीन कायम दादागिरी करत असतो. या दादागिरीला उत्तम रीतीने विरोध करण्याकरता या सगळ्या देशांना भारताची साथ अत्यंत मोलाची वाटते. भारतालासुद्धा हे सगळे मित्र आहेत. मागे एकदा मी सांगितलं होतं, या सगळ्या ठिकाणी भारतीय संस्कृती सुखाने नांदत होती. आपल्या पूर्व किनाऱ्यावरनं राजराजेंद्र चोळ यांनी आपल्या सांस्कृतिक आक्रमणाने या सगळ्या ठिकाणी भारतीय संस्कृतीचा झेंडा फरत नेला होता. त्यामुळे या देशांमध्ये भारताबद्दल पितृदेश म्हणून एक आदराची भावना आहे. अनेक देश तर बौद्धसुद्धा झाले होते, त्यामुळे आणि बुद्धाचं जन्मस्थान भारतात असल्यामुळे त्यांचं धार्मिक पितृत्वसुद्धा भारताकडे आहे. तेव्हा भारताने या संधीचा फायदा घ्यावा, चीनला अधिकाधिक कोंडीत पकडावं, कारण आज न उद्या भारत आणि चीन यांची एक लिमिटेड लढाई होणार हे जवळजवळ निश्चितच आहे. आपल्याला तयार राहायला पाहिजे आणि ते तयार राहण्याचं कामच नरेंद्र मोदी सरकार आणि त्यांचे जयशंकर, राजनाथ सिंग, अमित शाह हे सगळे मंत्री अतिशय निष्ठेने आणि खात्रीपूर्वक करतायत. आपलं काम आता एक नागरिक म्हणून एवढं आहे की या सरकारच्या मागे पूर्णपणे उभं राहायचं, या सरकारचे ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी चालल्या आहेत त्या सगळ्याला पूर्णपणे पाठिंबा द्यायचा. आणि जे केजरीवाल टाईपचे लोक आहेत, जे अजूनसुद्धा तुरुंगात त्यांना पाठवलं असतानासुद्धा मी तुरुंगात राहूनच मंत्रिमंडळ चालवीन अशा वल्गना करत असतात, त्यांना हे सांगण्याची वेळ आलेलीच आहे की तुरुंगात राहून फार तर तुम्हाला माफियाची टोळी चालवता येते, मंत्रिपद चालवता येत नाही. कारण तुरुंगातनं केजरीवाल एक साधं पत्रसुद्धा लिहून बाहेर देऊ शकत नाहीत. अशा प्रकारचा ईडीचा तुरुंग असतो. एक एप्रिलपर्यंत पुन्हा केजरीवाल तुरुंगातच पडलेत, तरी दोन पत्र कशी बाहेर आली याच्यावरती अपो इन्क्वायरी कमिशन बसलेलं आहे. म्हणजे ती पत्र खोटी आहेत ते सिद्ध झालं तर केजरीवालची पत्नी आणि केजरीवालचे सध्याचे दोन जे लोकं आहेत, ती एक आतिशी नावाची बाई आहे आणि सौरभ नावाचा एक बुवा आहे, त्या दोघंही उघडे पडतील. बघूया काय होतं ते. हा तर लोकल पॉलिटिक्सचा भाग झाला, पण मला मुख्य तुम्हाला सांगायचं होतं की फिलिपिन्सच्या रक्षणाकरता भारतसुद्धा एकदिलानी उभा राहिलेला आहे. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अजून दाबलं नसतं तर ते दाबा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ झाले की तत्क्षणी आपल्याकडे माहिती पोचेल. आणि लक्षात ठेवा, भारत जेव्हा दक्षिण चीन समुद्रामध्ये आपली मुसाफरी करतोय तेव्हा भारताचं नौदलसुद्धा अतिशय सक्षम झालेलं आहे. चीनचं नौदल कागदावर सक्षम दिसतं, प्रत्यक्षात त्यांच्यात शक्ती नाही आहे, लढण्याची तर इच्छाशक्तीच त्यांच्या सैनिकांमध्ये नाही आहे. त्यामुळे उद्या जर काही लढाईचा प्रसंग आला तर चीनी सैनिक पहिल्यांदा पाठीला पाय लावून पळून जातील याची खात्री बाळगावी. असो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल नमस् नमस्कार आणि धन्यवाद.